जुनंनजाई गावामध्ये येताना आपल्याला सर्वात पहिल्यांदा लागणारं वडाचं झाड. पण चाललोय गावाच्या मध्ये आपलं जुनंनजाई माता मंदिर, जुनंनजाई गाव खतरनाक अशा पद्धतीचं असते. भरपूर इकडले शेतकरी असलं तयार करतात. फायनली आपण पोहोचलेलो आहे आपल्या मेंढरांच्या तिथल्या ठिकाणावरती. पप्पू पप्पू मला त्याचा किती आनंद झालाय त्याला बघा. ही जुनंनजाई गावात असलेली लहान मुलांची शाळा. आत्ताच आपली मेंढरं आले ते पावट्याव. तर मित्रांनो, या घरच्या आजींनी बघा आम्हाला बाहुलन मला अंजीर खायला जागा पुरत नाही सगळ्यांना, त्यामुळं अर्धी अर्धी सोडली होती. मित्रांनो, आता पाणी पुरत नाही मेंढरांना प्यायला, त्याकरता इथं एक कागद केलाय. तर मित्रांनो, हे आहे आपलं पाचवानाचं. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपल्या कॉलेजला सुट्टी लागलेली आहे आणि त्यामुळं आलोय घरी. घरी आले तर घरी आल्या दिवशीच पहिला आपला ब्लॉग आहे शूटचा. तर इथून मोरचं तुम्हाला आता मेंढरा चाललोय, इथून पुढचं वातावरण दाखवतो. चला तर मग. जुनंनजाई गावामध्ये येताना आपल्याला सर्वात पहिल्यांदा लागणारं वडाचं झाड. कसे गाया बिया, गावातलं वातावरण आहे. मग झाड आणि गावचं वातावरण खूप मस्त वातावरण आहे मित्रांनो. हे जुनंनजाई गाव बघा कसं दिसतंय, एक नंबर. पण चाललोय गावाच्या मध्ये, तर इथून पुढचं सगळं वातावरण दाखवणार आहे मी तुम्हाला. बघा बारकुस कुत्र्याचं पिल्लू काय खाते. जुनंनजाई वाडीतील हा वाड्याचा पूल आहे मित्रांनो. वा कसला पूल आहे. पुलाच्या कडेला देवीचं मंदिर सुद्धा आहे मस्त. इकडून वरून वाडा आलाय ह्या साईडने, वरच्या साईडने असा वाडा आलाय. पाऊस कडेला खूप मस्त असते इकडं वातावरण. असं खाली गेलाय हा वाडा. आपलं जुनंनजाई माता मंदिर, जुनंनजाई गावातलं सुप्रसिद्ध असं मंदिर आहे जुनंनजाई माता मंदिर. तुम्हाला मंदिराच्या आतमधला परिसर दाखवतो. हा बाहेरचा परिसर आहे, पुलाच्या वरून शूटिंग आहे. इथून खाली जायला पायऱ्या, अशा पायऱ्या आहेत खाली जायला.
हा बघा कसला पूल आहे खतरनाक. इथं बसायला बिसायला जागा मस्त आहे मित्रांनो. बघा इथं असं बसायला झाडं बिडं असं. इकडून वाडा गेलाय. आणि आपली जुनंनजाई माता मंदिर, हा मंदिराच्या आतला परिसर आहे. देवी बघा किती तळात आहे मित्रांनो. इथनं सुद्धा खाली जावं लागते असं. आणि देवीचं मंदिर आहे तळामधलं, जुनंनजाई माता मंदिर, आपल्या जुनंनजाई गावातलं मंदिर आहे. आता बकऱ्याकडे जाता जाता दिसले, त्यामुळं म्हणलं दर्शन घ्यावं आणि तुम्हालाही दाखवावं. जुनंनजाई गाव खतरनाक गावाचा परिसर आहे. कुठली रानं बिनं बघा कसली भारी आहेत मित्रांनो. हे भाजी बघा, फुलाच्या तसलं गाड्यांना सजवतात, त्याच्यासाठी ही शोसाठी असते ही. बघा याची शेती किती मस्त आहे. अशा पद्धतीचं असते. भरपूर इकडले शेतकरी असलं तयार करतात मित्रांनो. या पद्धतीचं असलं असते ही शेती. फायनली गावातलं आपल्याला एक तुतीचं झाड भेटलेलं आहे. बघा कसली खतरनाक फळं आले ते तुतीच्या झाडाला. तुतीचं झाड आहे मित्रांनो हे. ह्याला असली फळं येतात. ही काळी फळं खूप गोड असतात तुतीच्या झाडाची. झाड बघा त्या साईडनी असं झाड आहे तुतीचं झाड. खतरनाक वातावरण आहे, खूप मस्त वाटते झाडाची फळं बिळं. आंब्यांना आता काही रेविर्या मस्तपैकी भरपूर लागले ते राव मावळात. बघा आंब्याची झाडं, त्याला लागलेत काही रेविर्या भरपूर. इकडं वातावरण आंब्यांना यांना कैऱ्या आले ते मस्तपैकी. आणि फायनली आता आपण आपल्या पोचत आलोय मेंढरापाशी मित्रांनो. आता येतेलच आपली मेंढरं. मेंढरांकडं आलतो, येता येता जाता जाता म्हणलं आजूबाजूचं सुद्धा तुम्हाला वातावरण दाखवलं पाहिजे. इथं बी तसली शोची झाडं लावलेली आहेत. म्हणजे ती काय माहीत काय विषय, याचं नाव बी आपल्याला माहीत नाही मित्रांनो. पण आता 2-3 वर्ष झालं बघतोय मी, ही झाडं भरपूर शेतकरी लावतात. ही बघा सुबाबळ आपली. आणि ही गवताची पट्टी संपूर्ण असं गुरांसाठी गवत केलेले आहे यांनी. हे आंब्याचं झाड खूप जुनं आहे. आंब्याचं झाड आणि इथं असणारं हे घर खूपच खूपच म्हणजे खूपच जुनं आहे मित्रांनो. भरपूर दिवसांपासून बघित आलेलो आहे मी हे. फायनली आपण पोचलेलो आहे आपल्या मेंढरांच्या तिथल्या ठिकाणावरती. तर आता आपण जाणार आहे आईच्या तिकडं आणि तिथनं मोरचं संपूर्ण वातावरण पाहणार आहे. आईची रिॲक्शन बिॲक्शन संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. चला बघूया आपण आता मेंढराच्या तिकडचं वातावरण. हा, ज्वारीचा पाचोळा किती पडलाय पण आपल्या मेंढरांनी खाल्ला नाही. हे बघा केळीचा बाग, केळीचा बाग कसा काय खतरनाक.
हा आहे केळीचा बाग. इकडे चरते ते आपली मस्तपैकी मेंढर. इथं आईच पावटा बिवटा खायला आलती वाटते. पावटा तर नांगरून टाकला वाटते. काय पावटा नांगरून टाकला. हे आला मला भेटायसाठी आलाय पप्पू डॉन. काय रे पप्पू? पप्पू मला खास पळत आला, तिकडं होता त्या साईडला, मला भेटायसाठी आलाय. बघा कसा आहे, त्याचा किती आनंद झालाय त्याला बघा. होय ए पप्पड बघा कसा उडी हाणायला लागला. इकडे दिसते का कोण आहे तुम्हाला? आमची आई. तुम्हाला स्वादिष्ट खाना बनवून दाखवणारी व्यक्ती म्हणजे आमची आई. आई बघा थांबले इकडं. काय काय
काय नाही बाबा, आहे मेराक.
हा मेंढरं वळती होय तो आज.
मग काय करायचं आता नसल्यावर कोणी. हं.
<laughs> मग बाकी काय?
बरं आहे बाकीचं.
ही आहे आमची आई बघा. हे संपूर्ण आज आईन भाऊ दोघंच होते मेंढरं. भाऊ त्या साईडला थांबले ते, मेंढरं इकडे थांबले ते अशी. बघा वातावरण. आता जाणार आहेत वाड्याला मेंढरं. आई पावट्याचं काय झालं?
पावटा चारा आणली होती, ते पावटा आमच्या आधीच नांगरून टाकला.
हां, नांगरून टाकला यांनी.
हम्म.
पावटा चाराय बोलावलं होतं पण लेट झाल्यामुळं टाकला नांगरून. आपल्या इकडलं गावाचं वातावरण, त्याचसोबत इथली विहीर दाखवतो तुम्हाला. ही विहीरसुद्धा खूप जुनी आहे मंडळी. बघा ही असली जुन्या काळातल्या विहिरी, अशी विहिरी.
ह्या एरियाला हे पिपळ विपळ ढाळलेलं आहे बघा धनगरांनी. असं फार रिस्क घेऊन आपल्या बकऱ्यांसाठी पिपळ विपळ पाडतात, बकऱ्यांना खायला चारतात बघा. इथं तोडलंय आणि इथं खाली विहीर आहे बघा. मित्रांनो, मेंढरा आता इथं थांबली होती, आता इथून चालली. अजून एक पावटा चारायचा आहे थोडासा, कुठे आहे ते. आणि तो पावटा चारल्यानंतर संध्याकाळी आपल्या वाड्यातली 5 मेंढरांना चारायचे. ते संपूर्ण वातावरण तुम्हाला दाखवणार आहे मी. आता पावट्यावर चालवलं ते, आता पावट्याच्या तिथलं रानाचं मेंढरं खातानी तिथलं वातावरण बघायचे आपल्याला. आई गेली आत्ताच घरी, आईला मी बकऱ्या का आलो आणि आईला घरी लावलं मित्रांनो. हे कोण अशी चालली मेंढरं. इकडून तुम्हाला दाखवतो एक उमराचं झाड, त्याचा शेंडा बघा कसा दिसतोय. हे बकऱ्यांना मध्ये काय चरायला नव्हतं तेव्हा हे उमराचं झाड आपल्याला ढाळायला लावलं होतं मित्रांनो. बघा ते स्वतः मी उमराच्या झाडाचा पाला तोडला होता बकऱ्यांना खाण्यासाठी. आणि तो शेंडा बघा कसा ठेवलाय वरती, आकाशाच्या खाली चमकता तारा. त्या शेंडा बघा किती सरळ ठेवलाय, ते किती मस्त दिसते. आता आपले मेंढरं चालले ते आता तिकडं पावट्याच्या दिशेने. ही जुनंनजाई गावात असलेली लहान मुलांची शाळा, कशी आहे शाळा लहान मुलांची. चालले ते वाड्याच्या दिशेने मेंढरं. आत्ताच आपली मेंढरं आले ते पावट्याव. बघा हे वाल पावटा बिवटा कशी खाते ते. आता भरपूर चारा आहे मेंढरांना, वाल पावटा बिवटा. आता परत इथनं पाथीत जायचं ते, पुन्हा वाड्यात जाऊन पात सुद्धा खायचं ते. म्हणजे आता उन्हाळ्याच्या सीजनमध्ये थोडे दिवस बकऱ्यांची चांगली चेंगळ असते, मज्जा, चांगलं खायला गावतं त्यांना. सकाळ धरून यांनी भरपूर खाल्ला असेल, पण आता आपण संध्याकाळ चालू आहे त्यामुळं आपण संध्याकाळचं वातावरण शूट करतोय मित्रांनो. तर इथं मस्तपैकी आपली मेंढरं आता पावटा खाते ते बघा. आता हे कुठलं भरपूर प्रमाणात मित्रांनो असं पावटं बिवटं संपतात. उन्हाळ्याचे दिवस चालू झाल्यामुळं पाण्याची ह्याची वाईच कमतरता भासू लागली यांना, पाण्याची कमतरता वाईच थोडीफार भासू लागली. आणि हे पावटं पार दिवाळीच्या टायमाचं पावटं असतात, तिकडं बऱ्याच दिवस लावलेलं असतात, त्यामुळं आता रानं वाजवायची असते त्यांना, म्हणजे रानं चांगली नांगरून बिंगरून ठेवायची असतात. त्यामुळं हे अशी आमच्या मेंढरांना पावटं बिवटं चाराय देतात बघा. हे अशी पावटं बिवटं खाते ते. भाऊ त्या साईडला थांबले ते बघा. यांनी एक म्हैस पाळली, यांचा हा बंगला आणि इथलंच हे पावट्याचं रान. मस्तपैकी बघा आपल्या गावाकडचं वातावरण. आता खात आलाय पावटा, म्हणजे खाल्ला यांनी, बराच पावटा होता सध्या तिकडून होता, खाल्लाय आपल्या मेंढरांनी पावटा. आता जात्याला वाड्याला मस्तपैकी.
गावाकडचं वातावरण कसं काय, नवीन व्हिडिओ मस्त वाटत असले तर कमेंट करून नक्की सांगत जा मित्रांनो. तर मित्रांनो, या घरच्या आजींनी बघा आम्हाला बाहुलन मला अंजीर खायला दिले. ते बघा कसला अंजीर आहेत. इथं 3 दिलेत, भाऊंनी एक घेतला, मला 2 दिले. अंजीर दिले मस्तपैकी, मस्तपैकी गोड अंजीर आहेत बघा. इकडं आपली मेंढरं चरते ते, आम्हाला सुद्धा अंजीर खायला भेटलं. बकऱ्या मागं असं खायला सुद्धा भेटतं आम्हाला. आपल्या भाऊंनी मेंढरं आता वाड्याला बोलवायची कामगिरी सोपवली आता आमच्यावर. मी पुढं चालणार, मेंढरं माझ्या मागं चालणार आणि भाऊ आमच्या सर्वांच्या मागं चालणार. तर आता पावटा खाऊन मेंढरं चालले ते वाड्यात. वाड्यात जाऊन पातवान खायचे त्यांना. चालले बघा, असं बोलावतो आम्ही. असं बोलावलं त्यांना वाटतं आता चला आपल्याला बोलवत्यात, निघा. मस्तपैकी येतात बघा, आली सगळी. इथं मस्तपैकी आता बंगल्याचं काम होईल. तिकडे एक बंगला झाला, इथं एक बंगला होईल, इकडं सुद्धा बंगला. लोक आता गाव सोडून बाहेर येऊन बंगला बांधून राहायला लागले बघा मित्रांनो. असं बंगलं बांधून लोक गावातलं घर, जुनं घर सोडायला लागली आणि नवे घर. असं लोकांना वाटतं बंगला म्हणजे सर्वच असतं, काही नाही, जुनं तेच सोनं असतं, ते लोकांना नंतर कळतं. इंदूला कसं काय दूध आहे, इंदूचं दुधाचा चहा केलता मागच्या वेळेस. ते आपली इंदू चालली आता मस्तपैकी वाड्याला. मित्रांनो, इथं पाठीमागं पाण्याचा कागद आहे. मेंढरांना पाणी प्यायसाठी हा कागद तयार केलाय. दुसरीकडे एक कागद आहे. तर ह्या पाण्याची काय किंमत असते ते या मुक्या जनावरांनाच माहिती आहे. बघा, दिवसभर त्यांना सकाळी पाणी पिली होती, त्यानंतर संध्याकाळचं एक पाणी, आणि या पाण्याची काय किंमत असते ते खरंच या मुक्या जनावरालाच माहीत. माणसाला पाण्याची किंमत नसते, माणसं भरपूर प्रमाणात पाणी वाया घालवतात. तर पहा, या मुक्या जनावरांना तहान लागली तर कशी तुटून पडल्यात पाण्यावरती. मित्रांनो, आता पाणी पुरत नाही मेंढरांना प्यायला, त्याकरता इथं एक कागद केलाय आणि याच्या पुढं दुसरा एक कागद केलाय मेंढरांना पाणी पिण्यासाठी. तर इथं एक बोर आहे आणि तिकडं दुसरा एक बोर आहे. या दोनवरती हा एका मालकाचा, त्या एका मालकाचा असं आहे. तर ह्या बोरवरती आणि त्या बोरवरती, दोन बोरवरती आपली मेंढरं पाणी पितात मित्रांनो मस्तपैकी. पहा, हे असं पाण्याचं सुविधा केलेली आहे. भरपूर ताण्यालून आलती, जागा पुरत नाही सगळ्यांना, त्यामुळं अर्धी अर्धी सोडली होती, अर्धी अडवलेली अर्धी सोडलेली अगोदर. तर बघा, पाण्यासाठी निस्ता जीव तुटून पडतोय यांचा.
आपल्या लेकरांना भेटायसाठी यांची कशी तरमळ झाली बघा, कशी वराडते ते मेंढरं बघा. त्यांच्या लेकरांना मिळण्यासाठी त्यांचे तरमळ चालले बघा, कसे वराडते ते. इथनं वाडा जवळ आहे त्यामुळं मेंढरं लागले वरडायला बघा. आपापल्या मुक्या जनावर, माणसापेक्षा मुक्या जनावराला आपल्या मुलाची भरपूर काळजी असते मित्रांनो. वाड्याच्या जवळ आल्या आल्या लगेच भेटायला. तानीमेर बघा कशी कोकऱ्यावर पळत चालले ते, म्हणजे आपल्या लेकरांना भेटण्यासाठी कशी मेंढरं पळतात बघा. आता एक अर्ध पाणी पिते. तर मित्रांनो हे आहे आपलं पातवानाचं रान बघा, आणि पातवानाच्या रानातच आपला बसलाय वाडा. तर पातीच्या जागेवरच आपली वाघर दिलेली आहे, त्यामुळं मेंढरं जाग्यावर आम्ही वाघरातच घातले ते. तर आपली मेंढरं बघा वाघरातच खाते ते मस्तपैकी पात बघा, अशा पद्धतीने पात हाणते ते दणकून. भरपूर चारा चारलाय आज त्यांना. काय काय चारलंय भाऊ, काय काय चारलंय आज तुम्ही मेंढरांना?
पावटा चारला आहे,
पावटा, अजून वांगे, अजून
वांगी चारले ती, आता पाती वांगी सकाळी पात चारली.
सकाळी पात, मग पावटा, मग वांगी, मग परत पात. एवढा चारा खाल्लाय आज आपल्या मेंढरांनी बघा. अशी आता रातभर पात खातेल यातली फुगस्तोर. तर मित्रांनो आता आपली मेंढरं मस्तपैकी बघा पातबीत खात्याल. तर मित्रांनो तुम्हाला आपले धनगरवाड्यावरचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.